नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, आपल्या Rekhas Recipe Marathi या चॅनलमध्ये. तर आज ना आपण मस्त अशी चमचमीत बेसनपासून भाजी बघणार आहोत. तर खूप झटपट बनवून तयार होते आणि आपल्या घरच्या साहित्यात बनवून तयार होते. तर त्यासाठी एक वाटण बनवायचं आहे आपल्याला छोटंसं. त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि एक दोन चमचे खोबरं टाकायचं आहे आणि हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. तर एका प्लेटमध्ये दोन ते तीन मोठे चमचे ना बेसन घ्यायचं आहे. एक मध्यम आकाराची वाटी भरून घेतलं तरी चालेल. तर त्यामध्येच ना आता एक चमचा तूप टाकायचं आहे आपल्याला. एक छोटा चमचा धनेपूड टाकायची, थोडीशी हळद टाकायची, लाल तिखट आणि एक छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. आणि हे सर्व ना हाताने असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तूप वगैरे आहे ना सर्व बेसनला सगळीकडे लागलं पाहिजे. त्यामुळे आपण जे बेसनापासून छोटे छोटे वडे बनवणार आहोत ना ते मस्त असे खुसखुशीत होतात आणि आतपर्यंत शिजले जातात आणि पटकन शिजतात, जास्त वेळ पण नाही लागत. तर त्यासाठी असं बेसन व्यवस्थित तुपामध्ये चोळून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये एक छोटा चमचा ओवा टाकायचा आहे आणि आपण जे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि खोबऱ्याचं वाटण बनवून घेतलं होतं ना ते टाकायचं आहे. आणि वाटणामध्येच ना मी एक छोटा चमचा मीठ टाकलं होतं, त्यामुळं बेसनामध्ये मीठ नाही टाकलं मी. नंतर दोन ते तीन चमचे तेल पा सॉरी पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. पीठ असं घट्टसर बनवायचं आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही. त्यामुळे पाणी अगदी थोडे थोडं टाका, कमी वापरा अगदी. तर अशा प्रकारे ना आपण जसे सांडगे तोडून घेतो ना त्याप्रमाणे असं छोटे छोटे वडे बनवून घ्यायचे आपल्याला. छोटे छोटे तोडायचे का तरी शिजून नंतर ना फुलले जातात, अजून दुप्पट होतात अक्षरशः फुलून. त्यामुळे असे छोटे छोटे तोडायचे. सर्व असे तोडून घेऊया आपण. तर मस्त सर्व तोडून झालेत आपले. तर त्यासाठी आमटी बनवूया आपण. तर त्यासाठी फोडणी करायची आपल्याला. कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. तेल थोडंसं दोन तीन मोठे चमचे वापरायचे, थोडंसं जास्त वापरायचे. नंतर एक छोटा चमचा जिरे टाकायचे. जिरे व्यवस्थित फुललं ना नंतर एक मध्यम आकाराचा कांदा कट करून टाकायचा आहे. कांदा छान असा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांद्याचा पूर्ण कच्चेपणा निघून गेला पाहिजे.
त्यामध्येच एक छोटासा चमचा एक चिमूटभर हिंग टाकायचं, परतून घ्यायचं तेही. त्यामध्येच ना आता आपण लसूण, खोबरं आणि आलं, थोडंसं आलं याचं वाटण बनवून घेतले, ते मिक्स करून घ्यायचं. नंतर आता पावडर मसाले घालूया आपण, गरम मसाले एक छोटा चमचा धनेपूड, थोडीशी हळद, गरम मसाला आणि आपल्या घरी जो असतो ना काळा मसाला साठवणीचा तो टाकायचा आहे. तुम्हाला जितपत तिखट कमी जास्त आवडेल त्या पद्धतीने. आणि काळा मसाला नसेल ना तर तुम्ही लाल तिखट वापरू शकता त्या जागी. आणि गरम मसाला थोडासा जास्त टाकायचा. मस्त खमंग फोडणी परतून घ्यायची आपल्याला. फोडणी जर व्यवस्थित परतून झाली ना खमंग अशी तर भाजीला चव खूप छान येते. तर हे पाणी आहे ना आता असंच उकळून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाण्याला व्यवस्थित उकळी येऊन द्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं थोडंसं. आता पाण्याला उकळी आली आहे छान. आता जे आपण वडे बनवलेत ना छोटे छोटे ते टाकायचेत आणि याला असं पाच ते दहा मिनटं छान असं मध्यम गॅसवरती ना शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता जरी हे पातळ वाटत असलं ना तरी शिजून झाल्यानंतर घट्टसर भाजी बनवून तयार होते. तर भाजी शिजते आपली तोपर्यंत आपण ना बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. तर अगदी झटपट बनवून तयार होते भाजी, चवीलाही खूप मस्त लागते. नॉनव्हेजला खूप छान रिप्लेसमेंट आहे. तर अशी भाजी नक्की बनवून बघा. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.